हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. माझे व्हिडिओ नाही का खूप दिवसानंतर येत आहेत आणि तेही उशिरा उशिरा येत आहेत. मी गावी शूट केलेले आहेत काही व्हिडिओ, पण ते काही कारणामुळे नाही का गावात रेंज वगैरे प्रॉब्लेम असल्यामुळे ते अपलोड होत नव्हते. त्याच्यामुळे मग माझे व्हिडिओ नाही का उशिरा उशिरा झालेले आहेत. आणि इथं आलेले आहे मी पुण्यात, तुम्ही पाहू शकतात पुण्यातलं घर आपलं रेंटचंच आहे, पण पुण्यातलं मग इथे रेंजचा प्रॉब्लेम नाही आहे, त्याच्यामुळे मग मी व्हिडिओ टाकत आहे. तिथं रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी गावात व्हिडिओ टाकत नव्हते. आणि इथं आल्यावर बघा माझी साफसफाई चालू झालेली आहे, कारण की जवळजवळ आपलं 1.5 महिन्याच्या वर नाही का घर बंद होतं आणि इथे भरपूर पाऊस झालेला होता, त्याच्यामुळे घरात नाही का कुमट वगैरे वास येत होता. आल्या आल्यानंतर खूप म्हणजे खराब वाटत होतं, खूप वास येत होता. आता स्वच्छ केलेलं आहे सगळं. गादीची साफसफाई वगैरे चालवलेली आहे, सर्व म्हणजे स्वच्छता चालू आहे. गावावरून आणलेल्या बॅगा वगैरे धुतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकतात. सगळ्या बॅगा रिकाम्या केलेल्या आहेत, तरी अजून आतमध्ये भरपूर कामं राहिलेली आहेत करायची. इथं बघा सगळी गादी वगैरे उचललेली आहे आणि इथं शिवांश स्वामी झोपलेला आहे. इथं चालू आहे चिऊ चिऊ या ऊ या ऊ करायचं. झाडं वगैरे खूप भरपूर सुकून गेलेली होती, मग आल्यानंतर नाही का कट करून टाकले. जी सुकलेली झाडं आहेत, ही वेल पूर्ण होती ती काढून टाकलेली आहे. बघा मनी प्लांट सगळं कट करून टाकलेलं आहे. पार वर गेलेलं होतं आपल्या दाराला, त्याचं तोरण असल्यासारखं होतं, ते पण तोडून टाकलेलं आहे. सगळं झाडं वगैरे सगळे सुकून गेलेले आहेत, फुलांची वगैरे. काय असणार मग का करायचं आहे. किचन वगैरे भरपूर घाण झालं होतं सगळं, म्हणजे आल्यानंतर किचनचे जसं फरशी आहे ना, जे स्टाईल आहे ती सगळं स्वच्छ केलेली आहे. हे बघू शकतात. तरी म्हणजे काम उरकण्याचा प्रयत्न करते, पसारा आवरण्याचा प्रयत्न करते, पण आवरलं जात नाही. अजून देवाला तिकडे हातच लावलेला नाही देवाऱ्याला आहे. बघा बघू शकता देवाऱ्यामध्ये पण किती असं हे झालेलं आहे, अमंगळ अमंगळ. आणखी एक लक्ष्मीचा मुखवटा आणलेला आहे, बघू शकतात. दोन दोन लक्ष्मीचे मुखवटे झालेले आहेत माझ्याकडे. म्हणजे अजून भरपूर आवरायचं आहे. आणि इथे पीठ नाही का गव्हाचं पीठ चाळायला ठेवलेलं आहे, म्हणजे त्यात थोड्याशा अशा गाठी झालेल्यासारख्या वाटतात. मी नुकतंच नाही का दळून आणलं होतं आणि तसंच ठेवून गेलं होतं गावाला. बघू शकतात हे बघा चाळायचं आहे, चाळणी टाकलेली आहे आतमध्ये. इथं बाकीचा किराणा वगैरे काढलेला आहे डब्यातनं, बघितलं किराणे वगैरे कसे झालेलं आहे, काय झालेलं आहे. स्वामी बघा माझा, स्वामी हाय हाय कर, हाय कर, हाय कर सगळ्यांना, सगळ्या मावशांना हाय कर पटकन, हाय कर सगळ्यांना, हाय म्हणा.
खाई.
कसे आहेत मावशांना म्हणा, मन मन मावशांना बोल, मावशी म्हणा.
뭐지?
कशा आहात, कशा आहात म्हणा.
타타.
एवढं त्याला स्पष्ट बोलता येत नाही, चिव बोलते थोडंफार स्पष्ट, त्याला नाही बोलता येत. त्याचा बघा, बघू शकता तुम्ही, त्याची तब्येत खराब झाली थोडंसं गावाला गेल्यावर नाही का, खराबच झालेले आहेत. इथं बघा अजून अस्ताव्यस्त झालेला आहे. किराणा वगैरे सगळं बघितला काढून वगैरे, तर काही काही गोष्टी खराब झाल्या होत्या. फ्रीज पण खराब झाला होता पूर्ण, म्हणजे फ्रीजमध्ये सगळ्या वस्तू फेकून दिल्या आल्यानंतर काढून. मला वाटलं नव्हतं की इतका दिवस जावं लागेल म्हणून फ्रीज चालूच होतं आणि त्यात वस्तू ठेवलेल्या होत्या, त्या खराबच झाल्या होत्या. बघू शकता तुम्हाला मी दाखवते एकदा आतून फ्रीज क्लीन केलेला आहे मी, फ्रीज क्लीन करून घेतलेला आहे. बघू शकता आतमध्ये सगळं क्लीन केलेलं आहे, काढून सगळं क्लीन केलेलं आहे, फक्त व्यवस्थित लावायचं आहे. गावावरून आणलेल्या भाज्या, लिंब, भरपूर सारे लिंब होते गावात. भोपळा आहे आमच्याकडे, पट्ट्या पट्ट्याचा भोपळा भेटतो. सफेद कारली, गावरान भेंडी आणलेला आहे. आणि हे लिंबाचा रस आणलेला आहे, एवढं मी लिंबूचा रस काढून आणलेला आहे. लिंब भरपूर होते आईकडे, मग त्याचा लिंबाचा रस काढून आणलेला आहे, म्हणलं उपयोगात येईल आपल्याला. कढीपत्ता आणलेला आहे, चिवडा पण आणलेला आहे, यात दाखवते तुम्हाला, यात चिवडा आहे आणलेला गावावरून, चिवडा आणलेला आहे. परत भावाने नाही का ते मुरकुलचं पाकिट आणलं होतं, ते तसंच आणलेलं आहे, अख्खं मुरकुलचं पाकिट. शेव आणलेले आहे, लसूण शेव बनवली ती शेव आणलेली आहे. आणि शंकरपाळ्या आणलेल्या होत्या, पण त्या नाही का संपल्या, एवढ्या खुशखुशीत झाल्या होत्या त्या, त्याच्यामुळे नाही का थोड्याशा गावी ठेवल्या होत्या, थोड्या आणल्या होत्या, त्या संपल्या, संपून गेल्या. गावाला का गेले होते तर नाही का माझ्या मिस्टरांनी खूप नाटकं केली होती मध्ये, पिऊन वगैरे नाही का शेगडी नेली होती, परत चुला नेला होता, शेगडी नेली होती, परत गॅस बाटला वगैरे सर्व घेऊन गेले होते गावाला. म्हणले गावाला कशी येत नाही तू बघू म्हणून, मग म्हणून गावाला जावं लागलं. पण मी गेले पण आईच्यातच राहिले होते, कारण की माझे दोन मुलं आहेत आणि तिथे सांभाळणारं कोण नाही आहे सासूकडे, त्याच्यामुळे मग तिथेच राहिले होते. आणि ह्या आईने तुळजापूरून आणलेल्या बांगड्या आहेत, घातलेल्या होत्या.
तिथंच घातलेल्या होत्या, आईच्या हातच घातल्या आहोत. ह्या आता तुम्ही बघू शकतात तुम्ही, तुळजापूरहून आणलेल्या बांगड्या आणि हिरवी बांगडी आहे. हिरव्या बांगड्या फुटलेल्या आहेत, तर अजून आहेत तुळजापूरहून आणलेल्या बांगड्या वगैरे. आणि आम्ही इकडं अक्कलकोट वगैरे गेलो होतो, पण नंतर गेलो होतो, ते यायच्या आदल्या दिवशी गेलो होतो. मग त्याच्यानंतर आलो तिकडं, कारण की मला जायचं होतं भरपूर दिवस म्हणजे हे चालू होतं की जायचं आहे अक्कलकोटला. अक्कलकोट अगदी आमच्यापासून नाही का एक तासाच्या किलो किलो म्हणजे एक तासाच्या अंतरावर आहे, पण जाणं होत नाही, कारण की दोन लहान मुलं असल्यामुळं ते होतच नाही पॉसिबल. बघा स्वामीचा खेळ ए स्वामी, माझे स्वामी लपाछपी. सर्वांना श्री स्वामी समर्थ कर, हात जोडून. पिलू हात जोडून कर, कर ना, हात जोडून श्री स्वामी समर्थ कर, कर पटकन, कर पटकन, मम्मी नाही कर, असं कर सगळ्यांना हात जोडून. जा मग कट्टी, तुझ्याशी बोलणार नाही कोणी. हा पटकन आवर, हात जोडून श्री स्वामी समर्थ कर. तो आत्ता झोपेतून येऊन आता 2-3 दिवस झालेले आहेत, काम चालूच आहे, म्हणजे रोज एक एक काम चालू आहे. पहिल्या दिवशी नाही का गावावरून आणल्या पूर्ण बॅगा खाली केल्या, पूर्ण बॅगा धुवून काढल्या वगैरे. आता नाही का मोठे अंथरुणं पांघरुणं थोडीशी धुवून काढलेली आहे. पावसाचं वातावरण आहे पण तरी पण काढून दिले, कारण की धुवून नाही तर कुंबट वास येत होता भरपूर. असं घर बंद होतं ना 1.5 ते 2 महिने, त्याच्यामुळे घाण झालं होतं सर्व. मग सगळं झाडझूड साफसफाई चालू आहे, जसं म्हणजे जमेल तसं करत आहे. तर आता आपलं डेली रुटीन रेग्युलर झालेलं आहे, तर आपले रेग्युलर ब्लॉग येत जातील, तुम्ही पाहत जा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सगळं सबस्क्राईब करा आणि असंच आपल्याला प्रतिसाद देत जा भरभरून. मला तुमच्या प्रतिसादाची खूप गरज आहे. आधी नाही का 3-4 गावातले व्लॉग आहेत, काही देवाचे व्लॉग आहेत, ते येतील, मग नंतर इथले आपले पुण्यातले येतील. तर प्लीज समजून घ्या आणि प्रतिसाद द्या. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा चांगले चांगले आणि भरभरून प्रतिसाद द्या. तुमच्या प्रतिसादाची खूप गरज आहे मला.